हाय फ्रेंड्स, मी आज तुम्हाला रताळ्याची हार्वेस्टिंग दाखवणार आहे. आपल्या चॅनलवरती असे नवीन नवीन व्हिडिओज येत असतात टेरेस गार्डनिंग, गॅलरी गार्डनिंगबद्दल, तर तुम्ही पाहत राहा. हे पहा, रताळ्याची वेल आहेत ना, यामधले अजून मी काढलेली आहेत जे सुकले होते ते. आता हे बाकी उरलेले वेल आहेत. खाली मुळ्याला रताळी येतात, त्यामुळे वरची वेल काढली थोडीफार तरी चालते. हे पहा, रताळी काही मुळ्यासोबत निघत आहेत आणि अजून काही मातीत आहेत. आज पूर्ण चार महिने कंप्लीट झाले आहेत. मी याला लावले होते वेल. आपण रताळी ही चार महिन्याने बरोबर हार्वेस्टिंग करू शकतो. रताळ्यामध्ये दोन तीन प्रकार येतात, त्यातला माझ्याकडे गुलाबी कलरची रताळी आहेत. ही पहा, मी पूर्ण organic खते, सेंद्रिय खते वापरून हार्वेस्टिंग करते. कसलेही केमिकल खते किंवा फर्टिलायझर देत नाही. organic खते खते व फर्टिलायझर देते. किचन कंपोस्ट, शेणखत. जेव्हा आपण कुंडी तयार करतो ना, तेव्हा शेणखत मिक्स करते. त्यामध्ये वाळू, माती, शेणखत असं मिक्स करून देते, म्हणजे खूप दिवस खत टाकायचे गरज पडत नाही. बघा, मी रताळी काढत आहे. माती थोडी ओली आहे. रताळी काढण्याच्या अगोदर माती पाणी देणं बंद केलं पाहिजे, नाहीतर काढायला थोडासा त्रास होतो. हे मोठ्या साईजचं रताळ आहे, एक निघले. हे पायामध्ये गांडूळ पण तुम्हाला दिसत असतील. हे फक्त organic खत वापरल्यावरच तयार होतात. केमिकल खत वापरलं किंवा टाकलं तर ते तयार होत नाहीत. हे पहा, त्यात मी मायाळूची भाजी पण लावली आहे. त्या मायाळूच्या भाजीवर तुम्हाला वेगळा व्हिडिओ पाहिजे असल्यास मला कमेंट करा. ही मायाळूची भाजी कोकण साईडला असते. आता ती कुठे पण मिळू शकते आपल्याला, अवेलेबल होते मार्केटमध्ये. आपण ती आणून देखील लावू शकतो. त्यांनी रक्ताचे जे प्रॉब्लेम असतात ना उष्णतेचे, ते कमी होतात. त्यासाठी आयुर्वेदिक औषधी आहे. पहा, मी आता बऱ्यापैकी रताळी काढली आहेत. आता मी माती उलटी करून आतमध्ये पाहते की आहेत का त्यात रताळी ती. हे पहा, माती उलटी गेली तेव्हा हे रताळी निघली. अजून आतमध्ये आहेत, तेही मी तुम्हाला काढून दाखवते. हे बघू शकता, एकाच कुंडीमध्ये एवढी रताळी निघली आहेत.
organic खते वापरल्यामुळे ह्याची टेस्ट एकदम खायला छान लागते. मी ही हार्वेस्टिंग शिवरात्रीसाठी केली आहे. आता शिवरात्र जवळ आली आहे ना, म्हणून.
मग खाली बी लागलं.
हे पहा, आपण जेवढा मोठा पॉट घेतो ना तेवढी मोठी रताळी येतात. खाली पहा मुळे कशा दिसत आहेत त्या पॉटमध्ये. अजून खाली असताना मोठा तर आणखीन मोठी रताळी झाली असती आणि जास्त आली असती. हे पहा फ्रेंड्स, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करत जा, म्हणजे मला नवीन व्हिडिओज बनवायला स्फूर्ती येते. बाय. अजूनही अशा नवनवीन व्हिडिओसाठी लाईक करा आणि अजून एकदा आठवण करून देते, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत लवकरात पोहोचतील. बाय.